बातमी साताऱ्यातून आहे. Jaykumar Gore प्रकरणी महिलेला आता कोर्टात हजर केलाय. 1 कोटीच्या खंडणी प्रकरणी या महिलेला कोर्टात हजर केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Jaykumar Gore प्रकरणी खंडणी मागितलेल्या या महिलेला आता कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. काल या महिलेला खंडणी 1 कोटींच्या खंडणी प्रकरणी रंगे हात पकडण्यात आलं होतं आणि आता या महिलेला कोर्टात हजर केलं जाणार आहे. इथे दृश्य आपण पाहतोय. आता या महिलेला कोर्टात हजर केलेलं आहे. नेमकं कोर्ट काय सुनावणी करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या महिलेनं Jaykumar Gore यांच्यावर गंभीर आरोप केले होते आणि त्यानंतर काल या महिलेला 1 कोटीच्या खंडणी प्रकरणी रंगे हात पकडण्यात आलं होतं आणि आज या महिलेला कोर्टात हजर करण्यात आलं आहे. दरम्यान कोर्टात आता काय नेमकी सुनावणी होत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता ही जी ताजी घडामोड आपण पाहतोय, या महिलेला Jaykumar Gore प्रकरणी आता कोर्टात हजर करण्यात आलं आहे. या महिलेनं Jaykumar Gore यांच्यावर गंभीर आरोप केले होते. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल तपासे आहेत. राहुल, खंडणी प्रकरणी अटक केलेल्या या महिलेला आता कोर्टात हजर करण्यात आलंय, काय अधिक माहिती या संदर्भात?
काल दुपारपर्यंत ह्या संदर्भातली फिर्याद दाखल करण्यात आलेली नव्हती. दुपारी सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर तिच्यावरती अटकेची कारवाई करण्यात आली. तोपर्यंत कोणतीही प्रोसेस ही जेव्हापासून धाड टाकण्यात आली तेव्हापासून ते जवळपास 4 तास तिच्यावरती कोणतीही कारवाई करण्यात आलेली नव्हती. दुपारनंतर अटक केल्यानंतर 24 तासाच्या आतमध्ये न्यायालयात हजर करायचं असल्यामुळे आज सकाळीच तिला आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. आता यानंतर जे काही फिर्यादीच्या म्हणण्यानुसार यामध्ये आणखी काही लोक आहेत तिच्या पाठीशी, त्याच्या तपासाच्या अनुषंगानं पोलिसांनी आता तिला पोलीस कोठडी मिळावी यासाठी मागणी केलेली आहे. इतर कुणाचा यामध्ये सहभाग आहे हे सगळं उघड करण्याचा प्रयत्न पोलीस करणार आहेत असं तपास अधिकारी सांगताना पाहायला मिळते. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.